महाड तालुक्यातील देशमुख कांबळे येथील रहिवासी प्रभाकर देशमुख व किशोर देशमुख यांच्या वाड्याला रात्री दोन वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीमध्ये वाड्यातील बारा गुरांपैकी नऊ गुरांचा होरपळून मृत्यू झाला आहे. आगीमुळे वाडा जळून खाक आणि गुरांचा मृत्यू झाल्यामुळे मालकाचे मोठे नुकसान झाले आहे. आग विझवण्यासाठी गेलेला राहुल देशमुख हा देखील भाजल्यामुळे जखमी झाला असून तीन गुरांना वाचवण्यात यश आलं आहे. आग कशामुळे लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून घटनास्थळी पोलीस प्रशासन, वैद्यकीय अधिकारी, महसूल अधिकारी दाखल झाले असून पंचनामा प्रक्रिया सुरू आहे. आगीमध्ये झालेलं नुकसान भरपाई शेतकऱ्याला मिळावी अशी मागणी सर्व स्तरातून होत आहे.
रात्री दीडच्या सुमारास आग लागली. माझं नाव राहुल देशमुख आणि रात्री दीडच्या आसपास आग लागली. पूर्ण आम्हाला पण माहिती नव्हती कशी काय आग लागली वगैरे काय. आम्हाला पण तिकडून वरतून फोन आला की आग लागली म्हणून वाड्याला तुमच्या. आणि तसंच आम्ही प आलो पळत पळत तर बघितलं तर तरी सगळी गुरांची नुकसानी झालेली आहे सगळं.
किती जनावरं वाड्यामध्ये होती, किती नुकसान झालं?
नऊ जनावरं गा आतमध्ये वाड्यामध्ये होती. जवळजवळ सात ते आठ लाखाची नुकसानी झाली. वाड्यात पेंढा वगैरे पण होता आणि गुरं पण पूर्ण दगावलेली. आम्ही येईपर्यंत.
कशामुळे आग लागली असेल काय?
काही कारण स्पष्ट हेच नाही आहे, काय समजलंच नाही कशामुळे वगैरे लागली आग, काहीच नाही.
प्रभाकर गोपीनाथ देशमुख आणि एक किशोर आत्मानाथ देशमुख या दोघांचा वाडा, त्याच्यामध्ये दोघांची गुरं होती. गुरं एकूण तेरा होती. तेरापैकी मला वाटतं रात्री दीड वाजता आग लागली आणि काही मंडळींनी बघितली आणि विझवण्याचा प्रयत्न केला. त्यातून मला वाटतं एक का दोन गुरं वाचवण्याचा ग्रामस्थांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि नऊ गुरं त्या वाड्यामध्ये मुख्य मृत्यू पडलेली आहेत. आज ज्या शेतकऱ्याचा वाडा जळला आहे तो शेतकरी त्या गुरांवरतीच अवलंबून होता, कारण त्याची आत्ता लावणीची सुरुवात होईल आणि त्याचे बैल यातून गेले. आज फो फार मोठं दुःख ह्या गावावर नसून म्हणजे त्या स्वतःच्या कुटुंबावरती तर दुःख आहेच, पण हे पूर्ण गावावरती हे दुःख आहे, फार मोठं दुःख आहे. ती आग कशी लागली मी आता विचारलं सगळ्यांना, ते बोलले आम्हालाही माहिती नाही, त्या ज्यामध्ये लाईट पण नव्हती, मग आग कशी लागली हा मोठा प्रश्न आहे. पण
प्रशासकीय अधिकारी कोण आलं होतं का घटनास्थळी?
प्रशासकीय अधिकारी आत्ता सकाळी जसे फोन केले तसे तातडीने येऊन गेलेले आहेत.
माने साहेब आले,
आता माने साहेब P S I M I D सीचे मा महाड पोलादपूर तालुक्याचे आमदार आदरणीय भरतशेठजी गोगावले यांच्या मिसेस याही येऊन गेल्या.
मॅडम.
डॉक्टर आत्ता आलते, पंचनामे वगैरे झालेत, पण ते कारण काय समजू शकत नाही. पण अतिशय मोठं दुःख त्या शेतकऱ्यावरती आहे आणि या शेतकऱ्याला तारण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी त्याला मदत केली पाहिजे आणि त्यातून त्याला बाहेर काढला पाहिजे, असे मी सरपंच म्हणून सर्वांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी त्यांना मदत करून ह्या संकटातून त्याला बाहेर काढू आपण.
Jagrut Maharashtra news, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.